नागपुरात रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. आगामी निवडणुका जिंकण्यासाठी कानमंत्र दिलाय. निम्म्याहून अधिक जागा जिंकण्यासाठी नियोजन करा. पदवीधर निवडणुकीसाठी जास्तीत जास्त मतदारांची नोंदणी करा. ओंकार हत्तीला वनतारात पाठवण्याचा मार्ग मोकळा. पालकमंत्री नितेश राणे केसरकरांनी दिला दुजोरा. आम्ही वनताराच्या संपर्कात असल्याचं राणेंनी म्हटलंय.
न्यायालयाचे आदेश का आम्हाला प्राप्त झालेले आहेत, हे ओंकार हत्तीला आपण वंतारामध्ये पाठवा. त्यासाठी मी असो, केसरकर साहेब असो, आम्ही वंताराच्या संपर्कात आहोत. त्यांची टीम दोनदा इथे येऊन गेलेली आहे. आता तिसऱ्यांदा त्यांची टीम लवकरच आपल्या सिंधुदुर्गामध्ये येईल. कोर्टाने आता जेव्हा स्पष्ट आदेश दिल्यानंतर लवकरच आपण वंताराच्या माध्यमातून ओंकार हत्तीला आपण वंतारामध्ये पाठवून सुरक्षित जागे पाठवू.
ओंकार हत्तीला पकडण्याच्या संदर्भात परवानगी दिलेली आहे आणि शेवटी त्याचा अधिवास कुठला असावा याबद्दल हाय पॉवर कमिटी असते आणि त्यांनी या संदर्भातला नंतर निर्णय घ्यावा असा निर्णय माननीय कोर्टाने दिलेला आहे. त्याला मुळात ताब्यात घेणं आवश्यक आहे, कारण लोकांचं नुकसान होत आहे आणि त्याच्याच बरोबर हाय पॉवर कमिटीचे जे अधिकार आहेत ते वापरून तो वनतारामध्ये राहील की त्याला अन्यत्र अधिवासात पाठवायला लागेल याचा निर्णय पुढच्या काळात होणार आहे.